मित्रांनो नमस्कार. बरेचदा आपण पाहतो की आपल्याला निराशा येते आणि ती ही निराशा भूतकालीन किंवा भविष्यकालीन अशा काळातच राहत नाही. जिथे आपण वावरतो त्या वर्तमान काळामध्ये सुद्धा ती कायम राहते आणि ती आपल्यासाठी खूप त्रासिक होते. अशा या बऱ्याच गोष्टी असतात की त्या वर्तमानातील आनंद हरवण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. तर कोणत्या अशा गोष्टीमुळे वर्तमानातील आनंद हा हरवला जातो? मित्रांनो, याच प्रश्नाचे उत्तर आपल्याला शोधायचे आहे. आपण एखादी गोष्ट करतो जी भूतकाळात घडून गेलेली आहे. आपल्याला एखादी जॉब चांगला हवा होता, त्या जॉबसाठी आपण प्रयत्न केले, पण तो जॉब काही कारणास्तव, काही अडचणीमुळे आपल्याला मिळू शकला नाही. मित्रांनो, या गोष्टीला तीन चार वर्ष झालेली आहेत, पण आतासुद्धा तो विचार बरेचदा मनात डोकावतो आणि तो विचार आल्यामुळे आपण निराश होतो. गोष्ट घडून गेलेली आहे आणि तो विचार करण्यात कुठलाही फायदा नाही हे आपल्याला माहिती आहे, पण त्यावेळची जी अपेक्षा आहे ती पूर्ण न होता तशीच राहिली, अधुरी राहिली आणि त्या गोष्टीमुळे आता वर्तमानातसुद्धा तीच गोष्ट आपल्या मनात येते आणि आपल्याला त्रस्त करते आणि वर्तमानात जी गोष्ट आपल्याला करायची असते त्याच्यासाठी बाधा ठरते आणि वर्तमानातील जी क्रिया आपण करत आहोत त्यातलाही आनंद ती हिरावून नेते. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? अशा भूतकालीन बऱ्याच गोष्टी आहे ज्यामध्ये आपली अपेक्षा पूर्ण होऊ शकली नाही, तर त्या गोष्टीमुळे आत्ताचा वर्तमानकालीन आनंदसुद्धा हरवला जातो. म्हणून मित्रांनो, आपल्या जीवनात वर्तमानालाच आपण महत्त्व अधिक दिले पाहिजे आणि आपण आनंदी त्या क्षणात कसं राहू हेच बघितलं पाहिजे. निश्चितपणे अतिशय सजगपणे आनंदी जीवन जगूया व आपल्या जीवनाला सुखी आणि सुंदर करूया.